आदिवासी ग्रामीण भागातील रुग्णांना आरोग्याच्या सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी nashik जिल्ह्यातील कळवण या तालुक्याच्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाची उभारणी करण्यात आली होती. परंतु गेल्या काही दिवसांपासून या उपजिल्हा रुग्णालयात सोयी सुविधांचा अभाव असल्याचे चित्र नेहमीच समोर आले आहे. नादुरुस्त असलेल्या अँब्युलन्स, रुग्णालयातील उपकरणे, अधिकारी कर्मचारी यांचा अभाव, तसेच बहुतांशी रुग्णांना nashik येथे रेफर करणे अशा अनेक अडचणींना रुग्णांना सामोरे जावे लागले आहे. त्यातच दिनांक 30 मे 2024 रोजी दिवसा काही तास रुग्णालयाचा वीज पुरवठा खंडित झाल्याने बाल रुग्णांसह इतर ज्येष्ठ रुग्णांना उष्णतेचा त्रास सहन करावा लागला. बहुतांशी रुग्णाच्या नातेवाईकांना कपड्यांनी हवा घालावी लागली, परंतु वीज पुरवठा खंडित झाल्याने तेथे जनरेटरची देखील व्यवस्था करण्यात आली नसल्याचे रुग्णाचे नातेवाईक मळगावचे सरपंच सुखदेव बागल यांनी सांगितले आहे. ही बाब बागुल यांनी तेथील वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी शेख यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर काही वेळाने वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. परंतु वारंवार या ठिकाणी आलेल्या रुग्णांना सोयी सुविधा अभावी वंचित राहावे लागत आहे. त्यावर शासनाने तात्काळ उपाययोजना करण्याचे आवाहन मळगावचे सरपंच सुखदेव बागुल यांनी केले आहे.
ज्यावेळेस उपजिल्हा रुग्णालय कळवण येथे मधी एंट्री केल्यानंतर माझा एक नातेवाईक पेशंट बघायला जात असताना जो काही अनुभव आला, मधी एंट्री करत असताना काही तासापासून लाईट जी गेलेली आहे, तर तिथे जे काही लाईटीवर फॅन चालतो ते फॅन मध्ये एंट्री करताना कुठल्याही प्रकारचं फॅन नाही, चालू नाही. तरी इथं जे काही इन्व्हर्टरची सोय असेल, जनरेटरची सोय असेल, ती कुठल्याही प्रकारची केली गेलेली नाही, ती पण चालू नाही. तरी पूर्ण बंद अवस्थेत रूममध्ये आहेत. तरी आपले जे काही लहान बाळ असतील, मुलं असतील, मुली असतील, ते पूर्ण त्यांचे माता असतील, नातेवाईक असतील, ते फडक्यांनी हवा घालत आहेत. तरी मला एक शासनाला कळकळीची विनंती आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाचे जे काही साहेब आहेत, शेख साहेब, यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी तात्काळ या ठिकाणी लाईट गेल्यानंतर जी व्यवस्था केली गेली पाहिजे ती तात्काळ व्यवस्था करावी अशी मी त्यांना विनंती करतो. शासनाला पण विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की ती तात्काळ करावी.
Lokshastranews साठी दिशा कडणार, कळवण.